नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
श्री जागृती नवदुर्गा महोत्सव समिती धावणी मोहल्ला छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे एक ऑक्टोबर रोजी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन धावणी मोहल्ला गुरुद्वारा येथे करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविक भक्तांनी घेतला. नवरात्रोत्सवानिमित्त मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच आकर्षक पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिला व मुलींनी रास दांडियाचा आनंद घेतला. दांडिया खेळणाऱ्या तरुण तरुणी बालगोपाल यांच्यावर मंडळातर्फे बक्षिसाची बरसात करण्यात येते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हे शतक महोत्सवी वर्ष असल्याने या नवरात्रोत्सवात एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले. यावेळी दुर्गा नवमी निमित्त भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन, महाप्रसाद भंडारा, महाप्रसाद तसेच शस्त्रपूजनही करण्यात आले. या प्रसंगी गणेश महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज पवार यांनीही यांचीही उपस्थिती होती. श्री जागृती नवदुर्गा महोत्सव समितीच्या वतीने वर्षभरात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असल्याचे छत्रपती संभाजीनगर भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष जगदीश भैया सिद्ध यांनी पत्रकारांशी संवाद साधताना
विजयादशमी निमित्त संपूर्ण संभाजीनगरच्या हिंदू जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो.
काय सांगाल, आज अ, इथं अ, अष्टमी काल झाली आणि अ, महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला, काय सांगाल?
महानवमी आहे, आमचा महानवमीला महाप्रसाद असतो. दरवर्षी गेल्या चव्वेचाळीस वर्षापासून आम्ही गुरुद्वारा गुरुद्वारामध्ये महानवमीचा महाप्रसाद करतो आणि त्यानिमित्त आता या यावेळेस या यावेळेस असं झालेलं आहे की स- हे संघाचं शंभरवं वर्ष शंभर वर्ष झालेली आहे, म्हणून आम्ही शस्त्रपूजन पण एक दिवस अगोदर केलेले आहे. विजयादशमीला शस्त्रपूजन केले जातात, पण आम्ही आजच महानवमीला शस्त्रपूजन पण केलेलं आहे.
बर. आज या ठिकाणी किती अ, भक्तांनी याचा लाभ घेतला महाप्रसादाचा?
आतापर्यंत एक हजार जणांनी तर हा लाभ घेतलेलाच आहे. अजून आहे चार पाच वाजेपर्यंत चालतात, कमीत कमी तीन ते चार हजार भक्त.
छत्रपती संभाजीनगर वासियांना उद्याच्या दसऱ्यानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
विजयादशमीच्या छत्रपती संभाजीनगरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. सगळे तुम्हाला हिंदू देवी देवतांचे शक्ती लाभो, हिंदूंचे रक्षण हो, आपले देशाचे रक्षण हो, हे तुम्हाला एक एक मी शुभकामना आहे त्याबद्दल देत आहे.
डॉक्टर साहेबांना
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त काही कार्यक्रम असतात का आपल्याकडे?
असतात. आमचं दूध, आम्ही दुधाचा कार्यक्रम ठेवतो कोजागिरी पौर्णिमेनिमित्त. कमीत कमी आमचे दीडशे ते दोनशे लिटर दुधाचा आमचा मोठा कार्यक्रम असतो, इथंच करतो आम्ही. आणि इथूनच सगळे हे सगळे बालगोपाल इथले येतात, देवी देवता म्हणून येतात पूर्ण, आणि सगळे दूध दुधाचे ते आनंद घेऊन जातात त्या दिवशी. जगदीश कन्हैयालाल सिद्ध,
हां, कॅमेरा
राहणार धावणी मोहल्ला आणि माजी नगरसेवक आहे. मी तीन वेळेस नगरसेवक झालेलो या राजा बाजार वार्डातून. मी गेल्या इथं धावणी मोहल्ल्यामध्ये नवजागृती नवदुर्गा महोत्सव म्हणून हा उत्सव सुरू केला होता. देवीची स्थापना गेली चव्वेचाळीस वर्ष न चुकता केलेली आहे आणि फक्त कोरो कोरोनाचा एक वर्ष सोडला तर तोच वर्ष आम्ही फक्त देवी होती आमची, पण ते आम्ही जिथं जिथं ठेवली होती तिथंच पूजा करत होतो. त्यानंतर आम्ही जे कार्यक्रम सुरू केलेला आहे, रोज गरबा, लहान लहान मुलं तेहतीस कोटी देवदेव देवदेवतांचे वेशभूषा परिधान करून इथं येतात आणि आपल्या सगळ्या हिंदू धर्माला असा साजेसा कार्यक्रम इथं करतात. सगळ्यांना लहानात लहान मुलगा असो, मोठ्यात मोठी मोठी ताई असो, महिला असो, कोणी, आम्ही सगळ्यांना बक्षीस देतो. इथं गेली ते तीस चाळीस वर्ष हे बघ हे कार्यक्रम चालू आहे. दुधाचा कार्यक्रम असो, महाप्रसादाचा कार्यक्रम हो, इथं साड्या वाटप असो, मुलांना कंपास देणे, शाळेपयोगी वस्तू देणे, हे सगळ्या आम्ही हे सगळे प्रोग्राम इथं अवलंब करतो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष आहे. या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने संपूर्ण हिंदू समाजाला असं आव्हान आहे की ज्या ज्या भागामध्ये आपले शस्त्रपूजन कार्यक्रम विजयादशमीचे संचलन होणार आहे त्या या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व हिंदू बांधवांनी सम्मिलित व्हावं, सहभागी व्हावं व आपल्या हिंदू समाजाची एक संघटित शक्ती आणि भविष्यामध्ये येणारे आपले जे आव्हान आहेत या आव्हानाला जर आपल्याला दूर करायचं असेल तर आपल्याला हिंदू समाजाची एक संघटित शक्ती आणि त्याचा संकल्प आपल्याला या विजयादशमी निमित्त करायचा आहे. या भागामध्ये महावीर नगरातलं जे विजयादशमी उत्सव आणि संचलन हे राजा बाजार भागामध्ये तीन तारखेला संध्याकाळी साडेसहा वाजता होणार आहे. तर सर्व बांधवांना नम्र विनंती की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि आज या कार्यक्रमानिमित्त आम्ही शस्त्रपूजनाचा कार्यक्रम सर्व बांधवांच्या उपस्थितीमध्ये संपन्न केलेला आहे.